स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी bahi कट करून घेतलेली आहे. तर साडेतीन इंचाची bahi आहे, तर त्यावरती डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर याच मापचं मी ब्लाऊज पीसचं कापड पण थोडं एक्स्ट्रा ठेवत कट करून घेतले. तर हे बघा, इथे अशा पद्धतीच्या कॉम्बिनेशनचं ब्लाऊज पीसचं कापड आहे, गोल्डन कलरचं त्यावरती डिझाईन आहे. तर आता आपण बाहीची मेजरमेंट बघूयात. तर ही बत्तीस साईजची bahi आहे. तर बत्तीसचा चौथा भाग किती होतो, आठ. तर आठची घडी घेतलेली आहे आणि साडेतीनची bahi आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं चार इंचाची मी ते कट करून घेतलेली आहे. तर यावरती आता आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी मी आडवे दीड इंच घेत आहे. दंडघेर छोटा आहे त्यासाठी साडेचारचा दंडघेर आहे, त्यामुळे मी इथे दीड घेतलाय. तर तुमचा मोठा असेल तर तुम्ही दोन पण घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीचा कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे त्याला. हे बघा, अशा पद्धतीने वरती पण साधारणतः दीड इंचावरतीच गेलेला आहे तो आकार. तुम्हाला कमी करायचा असेल तर कमी पण करू शकता तुम्ही, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे मी कट करून घेते आता. तर हे बघा, अशा पद्धतीचं लुक येणार आहे आपल्या बाहीला. तर याला आता आपण सरळ ब्लाऊज पीसवरती ठेवून स्टिच करून घेणार आहोत. तर स्टिच करताना मार्जिन सेमच पकडायचा आहे आणि व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे. जो मधला आकार आहे आहे तसंच आपला रेडी झाला पाहिजे यासाठी. तर इथे मी पाव इंच एवढं मार्जिन पकडले आणि व्यवस्थित त्याला स्टिच करून घेते. जिथे आपल्या बाहीचं टोक आहे ना आकाराचं, तिथे सुई खाली ठेवायची आणि मग फिरवून घ्यायची bahi आणि मग पुढे कंटिन्यू करायचं आहे. आणि मार्जिन सेमच ठेवायचं आहे, कुठे काही कमी जास्त करायचं नाही आहे, जेणेकरून bahi सेम रेडी होईल. तर एक्स्ट्राचं कापड मी इथे आता कट करून घेत आहे आणि लगेचच त्याला छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहे, म्हणजे ती bahi व्यवस्थित फोल्ड होईल, पलटी होईल, ठीक आहे. आणि आहे त्याच आकारात आपल्याला भेटेल ती, ठीक आहे. तर याला आता आपण पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यावरती आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. तर दाबटीप देताना अगदी व्यवस्थित द्यायची आहे, अस्तरचं कापड बाहेर दिसता कामा नये, ठीक आहे. त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. जर जिथे टोक आहे तिथे बघा मी सुई खाली ठेवली आहे आणि पुढे परत अगोदर केलं तसंच कंटिन्यू करत आहे. अस्तरचं कापड मी आतमध्ये लोटते बघा, बाहेर आल्यावर त्याची फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही यामुळे, ठीक आहे. तर याला आता आपण कडेने ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेणार आहोत अस्तरच्या कापडाला आणि एक्स्ट्राचं कापड लगेचच कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पुढे आपल्या बाहीची डिझाईन बनवता येईल. तर हे बघा, मी एक्स्ट्राचं कापड पण इथे कट करून घेत आहे आणि बाहीला इथे मी रेडी करून घेतलेला आहे. तर हे बघा, आता इथे यावरती गोल्डन कलरची डिझाईन आहे, त्यामुळे मी इथे गोल्डन कलरचं ब्लाऊज पीसचं कापड घेणार आहे बो बनवण्यासाठी. तर हे बघा, इथे मी कापड घेतलं, तर त्याची मेजरमेंट बघा तीन बाय साडेचारचं मी इथे कापड घेतलंय आणि याच्या कडेने सरळ बाजूवरती फोल्ड करून पाव इंच एवढं मार्जिन ठेवत स्टिच करून घेत आहे मी.
हे बघा, इथे मी डबल शिलाई देऊन व्यवस्थित लॉक करून घेतले. तर याला आता आपण पलटून घेणार आहोत. तर तुम्ही टोकदार वस्तूच्या सहाय्याने पण त्याला पलटी करू शकता, पण इथे ते इझिली होत होतं त्यामुळे मी हातानेच पलटी करून घेतले आणि व्यवस्थित त्याला मी प्रेस करून घेतले. तर आता याचा आपण बो बनवून इथे अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आणि मध्ये बो, ठीक आहे. तर याला आता आपण सुई धाग्याच्या मदतीने बोचं लुक देणार आहोत. तर आपण जी शिलाई दिली होती ती बघा मी मध्ये सेंटरवरती घेतलेली आहे आणि सेंटरवरूनच बो बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे टक करायची आहे सुई, तीन प्लेट्स घ्यायच्यात आणि त्याला अशा पद्धतीने पकडून कडेने दोरा गोल गुंडाळून लॉक करून घ्यायचा आहे गाठ देऊन. दोन तीन वेळेस त्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचे आणि इथे मी शो येण्यासाठी आणखी गोल्डन मनी लावून घेणार आहे यावरती. तर हे बघा इथे मी गोल्डन मनी लावून व्यवस्थित गाठ देऊन धागा कट करून घेतलेला आहे. तर आता याला इथे लावून घेणार आहोत आपण. तर अगदी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. जे बोचं सेंटर आहे ते बाहीच्या आपल्या सेंटरवरतीच यायला हवं आणि दोन्ही पण साईडने सारखंच कापड राहिलं पाहिजे बोचं, ठीक आहे. कुठे एका साईडने जास्त आणि एका साईडने कमी व्हायला नको. अगदी व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आणि शेवटी रोप करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपली बाहीची डिझाईन रेडी झालेली आहे. तर तुम्ही यावरती लेस पण लावू शकता कर्ववरती त्या, आणखी तुम्ही त्यामध्ये चेंजेस पण करू शकता, ठीक आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की कळवा. डिझाईन आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तशाच नवनवीन डिझाईन्सचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.